कोरोना काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य व आशा सेविकांनी आपली जबाबदारी पार पाडली. मात्र आजही त्यांना किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, जुनी पेन्शन इत्यादी सुविधा मिळालेल्या नाहीत. त्यामुळे नाराज झालेल्या आरोग्य व आशा सेविकांनी आझाद मैदानात निदर्शनं करीत काम बंदचे आंदोलन केले होते. तरी देखील बृहन्मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या मागण्यांकडे अक्षम्य दुर्लक्ष केले आहे. तरी अशा आशा सेविकांना ६,००० रुपये वेतन देण्यात यावे. दर महिन्याला 1 ते 10 तारखेच्या दरम्यान वेतन अदा करावे. आरोग्य सेविकांच्या रिक्त पदावर आशा सेविकांची नियुक्ती करण्यात यावी. किमान वेतन कायद्याप्रमाणे सन 2015 पासून किमान वेतन मिळावे. भविष्य निर्वाह निधी व पेन्शन कायदा लागू करण्यात यावा इत्यादी मागण्या तातडीने मागण्या करण्याबाबत शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घेण्यात यावा ही औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती. आणखी
ठीक आहे, झालं.
मुंबईत गेल्या काही वर्षात वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. त्यात दरवर्षी 10 ते 12% नवीन वाहनांची नोंदणी होत असल्याने मुंबईतील पार्किंगची समस्या गंभीर बनत आहे. वाहनांच्या संख्येप्रमाणे पार्किंगची उपलब्धता मुंबईत नाही. त्यामुळे रस्त्याच्या कडेला किंवा नो पार्किंग झोनमध्ये नाईलाजास्तव मुंबईकरांना वाहने उभी करावी लागत आहेत.
भाषण करा ना,
परिणामी अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. मुंबईत पार्किंगची जागा उपलब्ध होण्यासाठी निश्चित असे धोरण तयार करणे गरजेचे आहे. यावास्तव नो पार्किंग क्षेत्रात होणारे वाहनांचे पार्किंग बंद करण्यासाठी आणि वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी वाहन पार्किंगसाठी मुंबईतील प्रत्येक विभागात अधिकाधिक जागा उपलब्ध करून वाहन पार्किंगसाठी मोबाईल ॲप विकसित करण्यात यावे, ही या औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती. धन्यवाद सभापती महोदय.
ठीक आहे, सचिन.